अशिहरा कराटे व स्पोर्ट्स केम्पो राष्ट्रीय निवड चाचणी स्पर्धा उत्साहात. स्पोर्ट्स केम्पो महाराष्ट्र असोसिएशन व अशिहरा कराटे असोसिएशन लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने आणि लातूर जिल्हा काँग्रेस सेवा दलाच्या सहकार्याने आयोजित अशिहरा कराटे व स्पोर्ट्स केम्पो राष्ट्रीय निवड चाचणी स्पर्धा रविवारी दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी नळेगाव येथील ग्रामपंचायत सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडली. या स्पर्धेत एकशे पन्नासपेक्षा अधिक स्पर्धकांनी सहभाग घेत आपले कराटे कौशल्य सादर करत प्रेक्षकांची मने जिंकली. कार्यक्रमाच्या अध्यक्षता अध्यक्षस्थानी नळेगावचे सरपंच सूर्यकांत चव्हाण होते. उद्घाटन चाकूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक रमेश चव्हाण यांच्या हस्ते पार पडले. यावेळी विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावून खेळाडूंना प्रेरणा दिली. प्रमुख उपस्थितांमध्ये अनिल चव्हाण, जिल्हाध्यक्ष सेवादल, अलीमसाब तांबोळी, अध्यक्ष स्पोर्ट्स केम्पो महाराष्ट्र, के वाय पटवेकर, सचिव, संतोष तेलंगे, सचिव अशिहरा कराटे लातूर, नामदेव शिंगडे, सरपंच देवग्रा, मारुती भुत्ते, दयानंद मानखेडे, खय्यूम तांबोळी, राहुल अंबुरे, सुजाता आदलिंगे, सुजित गायकवाड, रणजित गायकवाड, अमजद घोरवाडे, दाऊद बागवान, प्रमोद हुडगे, सुनील भोसले यांचा समावेश होता. कार्यक्रमाची सुरुवात लोकनेते विलासराव देशमुख यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण व दीप प्रज्वलन करून झाली. स्पर्धेत काता आणि कुमिते व स्पोर्ट्स केम्पो फाईट प्रकारांमध्ये खेळाडूंनी चित्तथरारक सादरीकरण केले. प्रथम व द्वितीय क्रमांकाची पारितोषिके लातूरच्या दोन संघांनी पटकावली, तर तृतीय क्रमांक मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील संघाने पटकावला. विजेत्यांना सन्मानचिन्हे, पदके व प्रमाणपत्र प्रदान करण्यात आली. बक्षीस वितरण समारंभाचे अध्यक्ष सी ए तांबोळी, अध्यक्ष अशिहरा कराटे इंडिया व स्पोर्ट्स केम्पो इंडिया होते. त्यांनी आपल्या भाषणात कराटे खेळाचे शारीरिक, मानसिक व आत्मसंरक्षणाच्या दृष्टीने महत्त्व विशद केले. अनिल चव्हाण यांनी कराटे खेळामधून आत्मविश्वास व धैर्य निर्माण होत असल्याचे नमूद करत युवकांनी खेळात मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हावे असे आवाहनही केले. यावेळी सी ए तांबोळी यांना Marathi Ashmitecha Ishara वृत्त परिवारातर्फे जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला. पंच पंचमंडळामध्ये अशफाक तांबोळी, अजमीर शेख, विक्रम गायकवाड, रेहान शेख, जैद सय्यद, विश्वजित एनकुरे, बालाजी राजमाने, अर्चना राठोड यांनी काम पाहिले. प्रस्ताविक के वाय पटवेकर, सूत्रसंचालन चेतन चव्हाण आणि आभार प्रदर्शन संतोष तेलंगे यांनी केले. स्पर्धा ही केवळ नव्हे तर कला, कौशल्य व शिस्तीचा संगम ठरली.